Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकरी बांधवांसाठी सहानुभूती व्यक्त करत वैजापूर नगरपालिकेने एक आगळीवेगळी दिवाळी साजरी केली आहे. पालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आपला एक दिवसाचा पगार आपदग्रस्त नागरिकांना देण्याचा निर्णय घेतला आहे. तरीही दिवाळीचे औचित्य राखत कामगारांना गणवेश व मिठाईचे बॉक्स वाटप करण्यात आले. पालिका मुख्याधिकारी व प्रशासक भागवत बिघोत राजपूत यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. शनिवार दिनांक अठरा रोजी माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी, माजी नगराध्यक्ष साबेर खान तसेच सामाजिक कार्यकर्ते धोंडीरामसिंह राजपूत यांच्या हस्ते कामगारांना गणवेश व मिठाईचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमात मुख्याधिकारी बिघोत यांनी सांगितले की शासनाकडून स्वच्छता निधी मिळाल्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांचे देयक निकाली काढण्यात येईल. यावेळी आमिर अली, वैशाली पवार, सुनीता महाले यांची उपस्थिती होती. पहाटे पाच वाजता नियमितपणे स्वच्छतेचे कर्तव्य पार पाडणाऱ्या परिघाबाई मोरे यांनी माजी नगराध्यक्ष साबेर खान यांनी विशेष नगदी बक्षीस देऊन गौरवले. शिल्पाताई परदेशी, साबेर खान व धोंडीराम सिंह राजपूत यांनी आपल्या भाषणातून कामगारांना दिवाळीच्या आरोग्यदायी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात प्रमोद निकाळे, रमेश त्रिभुवन, विष्णू आलुले, वाल्मिक शेटे, अरुण कुलकर्णी, मंगेश नाईकवाडी, श्री मुळे आदी उपस्थित होते. शेवटी मुख्याधिकारी भागवत बिघोत यांनी उपस्थितांचे आभार मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.